नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील top ten घडामोडी. केवळ महिला मुख्यमंत्री झाली तर प्रश्न सुटेल असं नाहीये. खऱ्या अर्थाने महिलांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊन ते सोडवणारे अजितदादा हे मुख्यमंत्री व्हायला हवेत, असं राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे बोलण्यासारखं काही नाहीये, त्यामुळे ते फक्त महायुतीवर टीका करतात असा टोलाही त्यांनी लगावला. महिला मुख्यमंत्री झाली तर आपल्याला आवडेल अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी केलं होतं. त्यावर राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी प्रतिक्रिया दिली. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात चर्चा असलेल्या एक देश एक निवडणूक धोरणाबाबत केंद्र सरकारकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक या धोरणाला मान्यता दिल्याची माहिती समोर येते. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक धोरण विकास कितपत व्यवहार्य आहे याचा अभ्यास करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने एक देश एक निवडणूक धोरणाबाबत अनुकूल मत दर्शवत एक अहवाल सादर केला होता. या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याचे समजते. यानंतर आता या धोरणाला संसदेत मंजुरी मिळणे आवश्यक आहे. मात्र विरोधक याबाबत काय प्रतिक्रिया देतात हे पाहावे लागेल. यावरून तीव्र राजकीय पडसाद देखील उमटण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलक मनोज जरांगे यांना सहकार्य करण्याचं आवाहन केल्यानंतर मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारला फटकारल्याचं दिसून येत आहे. फडणवीसांनी कितीही गणितं करू द्या, मी त्यांची सगळी गणितं फेल करणार असा एल्गार मनोज जरांगे यांनी पुकारला. ते म्हणाले, तुम्ही महाराष्ट्राच्या मराठ्यांना मूर्ख समजता का असा सवाल करत मी राजकीय वाटेवर आलो तर तुमचा खेळ खल्लास करेल असं मनोज जरांगे म्हणाले. मागण्या मान्य करा नाहीतर सर्वांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकेन असा इशाराही त्यांनी सरकारला दिला. दोन वर्षापूर्वी मोठ्या पडद्यावर धर्मवीर हा सिनेमा आला होता. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची गणितच बदलली. त्यानंतर आता धर्मवीर टू सिनेमाही येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होणार हा प्रश्न सध्या पटलावर आहे. असं सगळं असतानाच आता हेच राजकारण रंगभूमीवर देखील रंगणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आधारित मला काहीतरी सांगायचं आहे हे नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत या नाटकामध्ये अभिनेता संग्राम समेळ दिसणार आहे. येत्या दोन दिवसातच या नाटकाची अधिकृत घोषणा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी सतरा सप्टेंबर रोजी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. अरविंद केजरीवाल यांच्यानंतर आता दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी आतिशी मार्लेना लवकरच विराजमान होतील. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर केजरीवाल आता पुढच्या पंधरा दिवसांमध्ये त्यांचे दिल्लीतील शासकीय निवासस्थान देखील सोडणार आहेत. या संदर्भातील माहिती आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह यांनी दिली. राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका मुलाखतीत आरक्षणाबाबत केलेल्या एका वक्तव्याचा धागा पकडत संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या प्रकरणावरून राज्यभरात वातावरण तापल्यानंतर आता संजय गायकवाड यांनी आणखी एक नवं वक्तव्य केलं.
जो राहुल गांधी यांची जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचे बक्षीस देणार असं त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मात्र या वक्तव्यानंतर वाद उफाळल्यानंतर आता संजय गायकवाड यांनी आपण आपले शब्द मागे घेण्यात असल्याचं म्हटलंय, पण त्यासाठी त्यांनी एक अट ठेवली, ते म्हणजे राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत जे वक्तव्य केलं त्यावरून त्यांनी चैत्यभूमीवर जाऊन माथा टेकून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी अशी मागणी संजय गायकवाड यांनी केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे यांचे पुत्र आणि मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची मोठी शक्यता आहे. अमित ठाकरे यांच्याकडून स्वतः निवडणूक लढवण्यासाठी इच्छा व्यक्त केली गेली असं असून सर्वच नेत्यांनी विधानसभा निवडणूक लढवावी असं त्यांनी म्हटलंय. असे असताना आता अमित ठाकरे यांनी दिंडोशी विधानसभेतून उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी स्थानिक मनसे कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्याकडे केली. अकोल्यातील मनसे कार्यकर्ता जय मालोकर याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने नाही तर मारहाणीमुळे झाल्याची माहिती आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवरील हल्ल्यानंतर मनसे कार्यकर्ता जय मालोकर याला मारहाण झाली होती. या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आली आहे. विशेष म्हणजे जय मालोकरचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळी त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने मृत्यू झाल्याचा दावा केला जात होता, पण तो दावा खोटा होता का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तसेच जय मालोकर याच्या मारहाणीमुळे मृत्यू झाला असेल तर त्याला मारहाणीला जबाबदार कोण हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. मागील दहा दिवसांपासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाची सांगता काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी झाली. पुण्यातील मिरवणूक तब्बल अठ्ठावीस तासानंतर संपल्या असून सर्व मिरवणुका शांततेत पार पडल्याने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गणेश भक्तांसह मंडळांचे आभार मानलेत. पोलीस आयुक्त कुमार म्हणाले की पुण्यात गणेशोत्सवासाठी पुण्यात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. शहरात एकूण आठ हजार पोलीस तैनात करण्यात आले होते, तर लेझर लाईटसह बंदी घालण्यात आली होती. ज्या मंडळांकडून लेझर लाईट लावण्यात आली होती त्या मंडळांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं. बांगलादेश विरुद्ध चेन्नई येथे होणाऱ्या मालिकेतील पहिल्या कसोटीसाठी श्रेयस अय्यरची टीम इंडियात निवड झाली नाही. श्रेयस अय्यर सध्या दुलीप ट्रॉफीमध्ये इंडियाचे नेतृत्व करत असणारे, ज्यामध्ये अजून तरी अय्यरला बॅटमधून काही विशेष कामगिरी करता आली नाही. दरम्यान बीसीसीआयला नवा आदेश समोर आला, त्यामध्ये अय्यरला भारतीय कसोटी संघात स्थान नसल्याचे सांगण्यात आले.